म्हणजे कुर्ली मंदिर हालसिद्धनाथ मंदिरातून पालखी बाहेर पडते. ती महालक्ष्मीला जाते दर्शनाला. पहिली भेट महालक्ष्मीची तिथल्या, आणि तिथनं मग सरळ गावातनं मेन रस्त्यानं कुर्लीतनं आप्पाचीवाडी इकडे येते. मग आप्पाचीवाडी इथं आल्यानंतर इथं येऊन हालसिद्धनाथ संजीवन समाधी घुमट इथं इथं पहिले समाधीला इथं भेट होती. इथे भेट झाल्यानंतर इथे भेट घेऊन इथं पूजा अर्चा इथं झाली. पूजा अर्चा झाली, इथं पूजा आल्यानंतर पूजा अर्चा इथं पूजा करणार. पूजा झाली की लगेच पालखी पालखी ती वा वाडा मंदिरला जाणार. जाताना एक मध्ये ओढा लागतो आहे, ओढ्याचं पाणी असू दे काय असू दे, त्यातनं ते परंपरेनुसार ते ते तिकडे पा पालखी जाते. मग वाड्यात गेल्यानंतर वाड्यात तिथं वाडा मंदिरला तिथे ते आप्पाचीवाडी तिथली पालखी असते, ती पालखी ही पालखी मिळून तिथे भेट झाल्यानंतर दोन्ही दोन्ही पालख्या मिळून यात्रा मंदिर खडक चौक दरबार मंदिर तिकडे जातात दोन्ही पालख्या.
आणि तिथे जाऊन आपलं दोन्ही पालख्या आत बसून वालक चालू होतो आहे. मग हे भंडारा हे करतात, घोडी त्या सगळे सबीना पुरा सगळा तिथं जातो. तिथं मग बिलगार खेळणं, ब बकरा खेळणं हे कार्यक्रम होतो आहे. आणि तिथं मग भंडारा प्रत्येकानं आशीर्वाद देऊन पहिला दिवस पार पडतो आहे. नैवेद्य वगैरे दाखवण्यात बघ नैवेद्य दाखवतात. मग सगळी यात्रा ही पहिल्या यात्रेचा हा पहिला दिवस.